आपल्या लेकराला आता झोप येते हे जिला कळतं ना तिला आई म्हणतात. हे आईशिवाय दुसऱ्या कुणाला कळत नाही. आपल्या लेकराची अवस्था काय याचा अभ्यास जिला झालेला आहे ना तिला आई म्हणतात. म्हणून तर या जगामध्ये आईबद्दल प्रचंड गायलंय. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. किती प्रेम असतं आईचं आपल्या लेकरावर. लेकराला भूक लागली, डब्यामध्ये एका भाकरीचं पीठ आहे, भाकरी मळून चुलीच्या तोंडाला शेकून लेकराला दुधामध्ये चुरून खाऊ घालल. पोटात पडल्यानंतर लेकरू म्हणतं, आई तू काय खाणार आहेस? तेव्हा माय म्हणते, बाळा तुझं पोट भरलं ना मग माझं पोट भरलं. हे जिला जमतं तिला आई म्हणतात. तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, नाहीलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तोडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आपल्या जीवनाचे शिल्पकार आपली आई आहे. तिच्या एवढं प्रेम दुसऱ्या कुणाला करायला जमत नाही. कामावर एखादा गडी ठेवा, अगोदर पगाराची बोली करतो, कामाची तासिका ठरवतो, ओव्हर टाइम केलं तर अजून काय वर मिळेल ते विचारतो. एवढं सगळं देऊन सुद्धा कामात प्रामाणिकपणा नसतो. पण जिनं कामाची तासिका ठरवली नाही, जिनं ओव्हर टाइमचा विचार केला नाही, रात्री दोन वाजता उठून तिला जेवण मागा, ती आपल्याला देते. जिच्या कामात कुचरपणा नाही तिला फक्त आई म्हणतात. तिच्यासारखं प्रेम या जगात दुसरं कोणी करू शकत नाही. डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. एका कवीची चारोळी ऐकली मी, मला खूप आवडली म्हणून तुम्हाला सांगते. डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. डोळ्यामध्ये धाक दाखवूनही ज्याला प्रेम करता येतं त्याला बाप म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत जिला प्रेमच करता येतं तिला आई म्हणतात.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईच्या ममतेची सर या जगात दुसऱ्या कुणाला येणार नाही. प्रचंड प्रेम करणारी जात आपली आई आहे, मग ती आपली माय. तिचे प्रचंड उपकार आपल्यावरती. लेकराचा जीव वाचवण्यासाठी तिचा जीव किती कासावीस होतो. मग आई मनोरमा आपला पुत्र सुदर्शन त्याला घेऊन तिनं राज्य सोडून दिलं अयोध्येचं आणि पळत सुटली. जिकडं दिशा दिसल तिकडं ती पळते, तिच्या पाठीमागे सैन्य पळते तिच्या लेकराला आणि तिला मारण्यासाठी. लेकराचा जीव घेऊन ती पुढे पळू लागली. थोडासा विचार करा, एका जन्मातली आई जर आपल्या लेकरावर एवढं प्रेम करते, जी जन्मोजन्मीची आपली आई आहे ती जगन्माता, ती माय भवानी, तिचं किती प्रेम असेल आपल्यावर, याचा कधी विचार करा. एका जन्मातली आई एवढी काळजी घेते, जी जन्मोजन्मीची माता आहे ती किती काळजी घेत असेल. फक्त तिची काळजी आपल्या लक्षात येत नाही, <coughs> तिची माया आपल्याला कळत नाही, तिचं प्रेम, तिचं वात्सल्य आपल्या लक्षात येत नाही. प्रचंड प्रेम करते ही जगत जननी.